एक वाटीमध्ये अगदी पोटभरीचा nasta गरमागरम तयार झाला होता. खूप छान झाला होता आणि मस्त हेल्दी पण आहे. इथे रवा मैदा काहीही वापरलेला नाही आहे. तांदळाच्या पिठाने मी हे बनवलेलं आज आहे. हे कोरियन राईस असं याला नाव आहे, पण आपण तांदळाच्या पिठाचा nasta असं म्हणू शकतो. खूप छान बनले होते. थोडासा वेळ लागला पण मस्त वाटते मुलांना काहीतरी वेगळं खाऊ घालायला. इथे बघा, सगळ्यात आधी मी एक वाटी पाणी घेऊन घेतलेलं आहे. त्याला उकळी आले की थोडंसं तेल घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि उकळी आलेलीच आहे पाण्याला, तर लगेच इथे एक वाटी तांदळाचं पीठ करून घेतलेलं आहे. पूर्ण टाकून घेतलेलं आहे. गॅस पाणी चांगलं उकळलेलं होतं त्यामुळे गॅस मी लगेच बंद करून दिलेला आहे. बघा, छान पूर्ण पाण्यामध्ये पीठ पूर्ण व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे आणि थंड होतपर्यंत ते असंच बाजूला सध्या ठेवून देऊ आपण. हात लावण्या इतकं थंड झालं की आपण खूप थंड होऊ द्यायचं नाही आहे, पण कोंबट बघा कोंबट झालेला आहे, त्यामुळे आता मी हात लावू शकते आहे. त्याला छान मी आता चुरून घेते आहे. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे त्याला. व्यवस्थित बघा, चिकटपणा असतो तांदळाच्या पिठाला, त्यामुळे असं गरम पाण्यात केल्यामुळे अजून त्याचा चिकटपणा कायम राहतो. त्यामुळे वरून वेगळं हे पाणी मला अजिबात लावायची गरज पडली नाही. त्यालाच व्यवस्थित मळून घेतलं की व्यवस्थित मळल्या जाईल आहे, व्यवस्थित गोळा तयार होईल. बघा, इथे मी आता छोटे छोटे तुकडे करून घेते आहे आणि आपल्याला जो आवडेल तो आकार इथे देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला दुसरा काही सुचत असेल आहे, नुसते बॉल ठेवले तरी चालेल आहे, पण मी इथे थोडासा वेगळा आकार करून घेतलेला आहे. असे गोल गोल मी त्याचे पहिले बॉल्स करून घेतलेले आहे आणि मग त्याला आपला मेजरिंग स्पून असतात ना, त्याच्याने थोडा शेप देऊन घेतलेला आहे. तुम्ही लांब लांब असे फरेसारखे पण करून घेऊ शकता. तुम्हाला जो आकार सोयीचा वाटतोय, सोपी वाटतो आहे तो तुम्ही करून घेऊ शकता. बघा, या चमच्याने किंवा छोटं झाकण असेल आहे कशाचं, ते पण तुम्ही त्याच्याने पण हे असे मार्क करून घेऊ शकता. बघा, थोडं छान दिसतं वेगळं, मुलांना काहीतरी वेगळं हवं असतं तर त्यावेळेला हे असे काहीतरी वेगळे शेप जर आपण करून घेतले नाश्त्याला तर अगदी आवडीने खाऊ शकतात आहे. बघा, हे व्यवस्थित आता मी सगळे करून घेते आहे, छोटे छोटे बॉल्स करून. बघा, पूर्ण मी करून घेतले आहे एक साथ. इथे साईडला मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. बघा, जवळून दाखवते आहे, अगदी छान मागून प्लेन आणि समोरून हे असे राऊंड शेप करून घेतलेले आहे. बघा, पाणी उकळून घेते आहे, त्याच्यात मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि हे पूर्ण आपण त्यात घालून घेतो आहे. छान उकळी येतपर्यंत सुरुवातीला ते खाली बसले आणि मग नंतर उकळी आल्यावर ते वर असे आले, त्यामुळे इथे झालेले आहे ते आपले पूर्ण इथेच समजून घ्यायचं. पूर्ण nasta असा वर आला की समजून घ्यायचं ते झाले आहे. आता थोडंसं त्याला चाळणीमध्ये हे असं काढून घ्यायचं आहे आणि वरून थोडंसं थंड पाणी इथे टाकून घ्यायचं आहे. एकमेकाला चिकटायला नको म्हणून मी इथे वरून वेगळं थंड पाणी पण घालून घेतलेलं आहे, म्हणजे ते व्यवस्थित सुटसुटीत होतील आहे आणि त्यांची कुकिंग प्रोसेस इथेच थांबेल आहे. 2 वेळा त्यांचं कुकिंग झालेलं आहे. आधी आपण गरम पाण्यात त्याला हे केलेलं आहे, त्यानंतर आपण असे स्टीम पण करून घेतलेले आहे, त्यामुळे आता ते व्यवस्थित शिजलेले आहे. आता बघा इथे थोडंसं पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे, कांदा, इथे शिमला मिरची मी थोडीशी घालून घेते. इथे तुम्हाला जर अजून कुठल्या भाज्या आवडत असतील आहे तर तुमच्या आवडीनुसार इथे कॉर्न वगैरे तुम्ही घालून घेऊ शकता. बघा थोडंसं इथे परतवल्यानंतर कच्चेपणा निघून गेल्यानंतर मी इथे चिली फ्लेक्स टाकलेला आहे आणि जास्त कुठलेच मसाले इथे टाकायचे नाही आहे. इथे पांढरी तीळ घातलेली आहे. बस इतकंच टाकून मी इथे सगळे आपण निथळलेले हे nasta इथे टाकून घेते आहे. बघा पूर्ण व्यवस्थित लागेल इतकं परतवून घ्यायचं आहे. जास्त अजिबात आता वेळ लागणार नाही आहे. हा अगदी शेवटचा थोडासा त्याला टेस्ट यावी अजून म्हणून हे करून घेतलेलं आहे. इथे शेजवान सॉस घातलेला आहे, टोमॅटो केचप घातलेला आहे आणि सोया सॉस घातलेला आहे आणि थोडंसं पाणी इथे मी करून घेते आहे आणि पूर्ण सॉटे करून घेणार आहे. बघा इथे तुम्ही ड्राय पण करू शकता, जसे मी ड्राय केलेले आहे तसे तुम्ही ड्राय पण करून घेऊ शकता. पण इथे तुम्हाला हलकीशी जर ग्रेव्ही हवी असेल आहे तर इथे कॉर्नफ्लॉवरचं तुम्ही पाणी करून तुम्ही याला थोडंसं ग्रेव्हीसारखं करून घेऊ शकता. मी इथे आज ड्राय केलेले आहे त्यामुळे मी तेच सांगते, पण तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं कॉर्नफ्लॉवरचं पाणी तुम्ही करून याच्यात त्याला सेमी ग्रेव्हीचं हे लुक देऊ शकता. टेस्टला सारखेच लागणार आहे, ड्राय पण तितकेच छान लागतात आणि तुम्ही सेमी ग्रेव्ही केली तर ते सुद्धा तितकेच छान लागतील आहे. बघा व्यवस्थित सॉटे करून घेतले की छान ते सॉस व्यवस्थित त्याला लागेल आहे आणि खूप छान बघा पूर्ण सॉस आता सगळ्या बॉल्सला लागलेला आहे, त्यामुळे आता पूर्ण nasta आपला रेडी झालेला आहे. थोडं काही ना काही वेगळं आपल्याला पद्धती मुलांना खायसाठी काही ना काही करत राहावं लागतं. तर हा एक खूप सुंदर असा हेल्दी nasta मुलांसाठी आहे, जे मुलं आवडीने खातील आहे, शेप वेगळा म्हणूनही खातील आणि तांदळाचं पीठ आहे ते थोडंसं हेल्दी पण आहे. मैदा वगैरे न देता, बाहेरचं खाऊ न घालता हे आपलं घरगुती काही ना काही वेगळं असं केलेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.